नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मनोज जरांगे पाटील यांची आजपासून अंतरवाली सराटीत पुन्हा उपोषणाला सुरुवात. शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एका स्टेजवर, मात्र एकमेकांकडे बघणेही टाळले. पुण्याच्या डीपीडीसी बैठकीची राजकीय वर्तुळात रंगली चर्चा. उद्धव ठाकरेंनी विधानसभेसाठी रणशिंग फुंकले. एक्केचाळीस दिवसांनी आचारसंहिता, कामाला लागण्याचे आदेश, शिवसैनिकांना पंचसूत्री कार्यक्रम. मनोरमा खेडकरांच्या बंगल्याची झडती, पिस्तूल काडतुसे जप्त, तपास आता पुणे पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेकडे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली विधानसभा लढण्यास काँग्रेसचाही स्पष्ट नकार. शरद पवार गटाचा उद्धव ठाकरेंच्या नावाने लढण्यास विरोध. अहिल्यानगर नामांतरास विरोध, हायकोर्टात याचिका दाखल. पंचवीस जुलैला होणार सुनावणी. केंद्राच्या मान्यतेपूर्वीच राज्य सरकारचे टेन्शन वाढलं. मला एकदा गृहमंत्री करा, मग त्यांना त्यांची नाणी आठवेल. सपा आमदार अबू आझमींचा राज ठाकरेंना इशारा, विधानसभेसाठी ठोकला शड्डू. पत्नीसोबतचा वाद मिटविण्यासाठी आत्महत्येचे नाटक करणाऱ्या व्यक्तीचा गळफास लागून मृत्यू, आंध्र प्रदेशातील घटना. आणि यू पी एस सी अध्यक्षांचा राजीनामा, गेल्या वर्षी अध्यक्ष झाले, पाच वर्षाचा कार्यकाळ शिल्लक, म्हणाले पूजा खेडकर वादाशी काहीही संबंध नाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुरुवातीलाच बातमी पाहूयात बीड स्थानिक गुन्हे शाखेच्या उल्लेखनीय कामगिरीची. दिनांक अकरा दहा दोन हजार तेवीस रोजी रात्री ज्ञानेश्वर चिंतामण धायतडे राहणार कवडगाव तालुका वडवणी यांना अज्ञात चोरट्यांनी मारहाण करत जीवे मारण्याची धमकी देऊन सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण चौऱ्याण्णव हजार सातशे सोळा रुपयाचा मुद्देमाल बळजबरीने चोरून नेला होता. त्यावरून वडवणी पोलीस ठाण्यात दिनांक अकरा दहा दोन हजार तेवीस रोजी गुन्ह्याची नोंद झाली होती. पोलीस अधीक्षक बीड यांनी उघडकीस न आलेल्या चोरीच्या गुन्ह्याचा आढावा घेऊन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना आदेशित केले होते. त्यावरून पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख यांना दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजी गुप्त माहिती मिळाली की कवडगाव तालुका वडवणी येथे शेतवस्तीवर झालेला गुन्हा हा सय्यद जाकेर सय्यद लाल व त्याच्या साथीदारांनी केला असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली. तेव्हा तात्काळ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी सदर संशयित आरोपीची माहिती काढून गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक खटावकर यांच्या पथकास पाचारण केले. पोलीस उपनिरीक्षक खटावकर यांनी बातमी ठिकाणी जाऊन सय्यद जाकेर सय्यद यास शिताफीने पकडून गुन्हा अनुषंगाने विचारपूस केली असता सदरचा गुन्हा त्याने व त्याच्या इतर तीन साथीदारांसह केल्याची कबुली दिली. त्यानंतर सदर आरोपीचे इतर दोन साथीदार बबलू उर्फ अखिल सादिक शेख व लखनसिंग शेरसिंग टाक यांना ताब्यात घेण्यात आले. सदर गुन्ह्यात एकूण चार आरोपी निष्पन्न झालेले असून त्यापैकी तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा पथकाने पुढील कारवाईसाठी पोलीस ठाणे वडवणी यांच्या ताब्यात दिलेले असून गुन्ह्यातील चोरीला गेलेला माल व उर्वरित एक आरोपीचा शोध पोलीस ठाणे वडवणी व स्थानिक गुन्हे शाखा बीड हे करत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक बीड नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार मनोज वाघ, प्रसाद कदम, विकास वाघमारे, सोमनाथ गायकवाड, सचिन आंधळे, नारायण कोरडे, अश्विन कुमार सुरवसे, चालक सुनील राठोड सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी केली आहे. आणि आता बातमी एका भीषण अपघाताची. गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाणे हद्दीतील सिरसदेवी फाट्यावर आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास माजलगावकडून पुण्याकडे जाणाऱ्या बसने एका दुचाकीला जोराची धडक दिल्याने मोटारसायकल बसच्या खाली दबल्या गेली. त्यामुळे मोटारसायकलवरील दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना बीड येथील एका खाजगी दवाखान्यात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. जखमींची नावे कृष्णा लोखंडे आणि करण उनवणे, राहणार दोघेही रुई येथील आहेत. घटनास्थळी जाऊन पोलिसांनी पंचनामा करत बस तलवाडा पोलीस ठाणे येथे लावली आहे. पाटोदा तालुक्यातील दासखेड गावातील आरगडे वस्ती, पवार वस्ती, शिंदे वस्ती, निर्मळ वस्ती, गोरे वस्ती येथील शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दासखेड गावातील जिल्हा परिषद आणि रयत शिक्षण संस्थेच्या शाळेत जाण्यासाठी पावसाळ्यात तब्बल दोन किलोमीटर अंतर हातात चप्पल घेऊन अनवाणी पायाने चिखल तुडवीत जावे लागते. पावसाळ्यात आम्हाला त्रास होतो, पाय भरतात, पाय घसरून पडतो. निदान शाळेत जाण्यासाठी तरी सरकारने चांगला रस्ता द्यावा अशी आर्त हाक विद्यार्थ्यांनी दिली असून जिल्हा प्रशासनाने लक्ष देऊन तातडीने रस्ता करून देण्यात यावा अशी मागणीही या विद्यार्थ्यांनी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्यासोबत बोलून दाखवली. दरम्यान शासन एकीकडे बारावी पदवी झालेल्या विद्यार्थ्यांना लाडका भाऊ योजनेच्या नावाखाली हजारो रुपये देत असल्याचा गाजावाजा करत असून दुसरीकडे मात्र शाळेत जायलाच रस्ता नसल्याने भयान वास्तव समोर आले आहे. जिल्हा प्रशासनासाठी ही नक्कीच लाजिरवाणी बाब असल्याचे ग्रामस्थ बोलून दाखवत आहेत.
पार्थ पवार. इथून आम्हाला जायला त्रास होतो, चिखलात पाय भरतात, पडतात, सटकवतात. शाळेत जायला कमीत कमी रोड तरी द्या म्हणून.
बीड जिल्ह्यातील नामांकित शाळा प्रगती विद्यालयाचे संस्थापक रामकृष्ण बांगर आणि सचिव सौ सत्यभामाताई बांगर यांनी विद्यार्थ्यांनी अधिक अधिक संस्कृत विषय घ्यावे व संस्कृत शिकावी असे आवाहन केले आहे. शाळेच्या इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी लागोपाठ सलग दोन दिवस संस्कृतमध्ये परिपाठ सादर करत एकेकाळी विश्वभाषा असणाऱ्या संस्कृत भाषेला आज पुन्हा व्यवहार भाषा बनवण्यासाठी हे लहान मुलं प्रयत्न करत आहेत. शाळेचे मुख्याध्यापक गोपाळ घरे व इतर सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी या विद्यार्थ्यांची तोंड भरून स्तुती करत त्यांना प्रोत्साहन दिले. या सर्व विद्यार्थ्यांना संस्कृत विषय शिक्षिका सौ सपना अग्रवाल यांनी मार्गदर्शन करून परिपाठाची तयारी करून घेतली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.